हे करून मग असं जाऊ.
माधव भाऊ, सांगा की तुम्ही.
शिवसेनेचे उमेदवार आहेत म्हणून, शिवसेनेचे.
काकू,
काय करणार?
जमदाडे.
मग देणार, काय करणार? तुम्ही तुमचा अजेंडा सांगा ना, काय
ऐका,
तुम्हाला काय, तुमचा काय समज आहे तुम्ही सांगा ना.
अंधार पडला तिथं लाईट लावायचा, जे नाल्या आहेत, नाल्यामध्ये साचले आहेत ते नालीवर काढण्यासाठी माणसं पाठवायची, कचरा गाडी पाठवायचा, नळाचं पाणी स्वच्छ पाठवायचं.
एवढे दिवस माणसं नव्हते का? एवढे दिवस
त्या नगरसेवकांना काही केलं नाही, ज्यांना निवडून दिले आपण.
तुमचं ध्यान दिलं नाही का तुम्ही?
तुम्ही नगर कोणाला केलं?
नगरसेवक कोणाला केलं? मुख्यमंत्री कोणाचा होता?
हा?
मुख्यमंत्री कोणाचा होता?
मुख्यमंत्र्यांचं नाही काम, हे नगरसेवकाचं काम आहे ताई. हे वरचं काम शासन काय करते? नगरसेवकाचं
मुख्यमंत्री साहेब, लाडकी बहीण
काकू, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, मान्य बरोबर आहे. पण ग्राउंड लेवलचं काम करत ऐका ना, महापालिकेत
किती बजेट दिलं आम्हाला? इथं संडास वाहू लागली. आठ 15 दिवस भांडले मी नगर.
ते आम्ही सॉल्व्ह करू सर्व क्लिअर. प्रताप पावडे.
बदला
एकच आण एकच शान.
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
शिवसेनेचा शिवसेनेचा
विजय असो. विजय असो.
सोयशे जरा, उलटे जरा, दोन्ही जरा, कोणी उलटे धरा, कोणी सोयशे धरा. हा, जमदाडे मामा ठीक आहे.
तुम्ही का पाठीमागे पाठीमागे उभं राहा.
मी जाऊ?
एकच आण एकच शान.
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
एकच आण एकच शान.
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
शिवसेनेचा शिवसेनेचा
विजय असो. विजय असो.
आपला मत विकासाला, आपला मत धनुष्यबाणाला.
जोरात बोला. आज आपण शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी उमेदवारी आपली झालेली आहे, प्रचाराला गती आलेली आहे. तर आपले या प्रभागामध्ये कोणत्या समस्या आहेत आणि आपण त्या कशा प्रकारे सोडवणार?
हा, तर सर्वप्रथम माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि तसेच या भागाचे, उत्तर भागाचे लाडके आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांनी त्यांच्या सहकार्यातून आम्हाला चार जणाला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मी माधव जमदाडे, माझ्या आईला लक्ष्मीबाई दिगंबरराव जमदाडे यांनी श्रीनगरमधून आहेत, उमेश भाऊ दिघे तर हे बजाजनगर काबरानगर साईडतून आहेत, आमचे प्रतापभाऊ पावडे तर दीपनगरमधून आहेत आणि जवळगावकर सारिकाताई जवळगावकर असे चार उमेदवार दिले. आता तुम्ही खूप चांगला प्रश्न केलात की आपण काय करणार आहात. ज्या ज्या लोकांना आम्ही आजपर्यंत 50 वर्षापासून अशोकराव चव्हाण साहेबांनी जे जे उमेदवार या ठिकाणी दिले ते सगळे उमेदवार बाहेरचे होते. किशोर भवरे असेल तो वार्ड नंबर 5चा होता, या राजू येनम होता तो आहे की नाही वार्ड नंबर 8चा होता आणि कनक दंडे साहेब होते ते कैलाशनगरमधून होते हे, आणि मिलिंद देशमुख हा ग्रामीणमधला होता, पावडेवाडीमधला. हे सगळे लोक बाहेरचेच आहेत. मताच्या जीवावर, पैशाच्या जीवावर आणि अशोकराव चव्हाणच्या सत्तेच्या जीवावर त्यांनी या वार्डामध्ये लोकांना भयभीत केलं, लोकांना दारू पाजविली, धमक्या दिल्या. इथल्या नोकरीदार वर्गांना आहे की नाही तुमच्या बदल्या करतो, तुमचं असं करतो तसं करतो म्हणून या सगळ्या गोष्टी. आणि या दलित ही सर्व प्रभातनगर असेल, समतानगर असेल, लेबर कॉलनी असेल, ह्या सगळ्या दलित वस्त्या आहेत. आणि करोडो रुपये महाराष्ट्र शासन आहे की नाही दरवर्षी या ठिकाणी पाठवते. हे करोडो रुपये या नगरसेवकाच्या घराईनी आणि अशोकराव चव्हाणच्या घराईनी हा पैसा गेलेला आहे. आणि इथल्या सगळ्या समस्या जशा तशा आहेत, नाले असतील, रस्ते असतील, लाईट असेल, माणसं असतील, घरकुलं असतील, सगळ्या सगळ्या समस्या आहेत. आता आमदार साहेबांनी या उत्तर भागामध्ये 3,500 कोटी या प्रभागामध्ये या उत्तरमध्ये दिलेत आणि मी पैसा कमी पडू देणार नाही असं एकनाथ शिंदे साहेबांचं आव्हान या म्हणजे नगरासाठी किंवा बालाजीराव कल्याणकर साहेबासाठी आहे. आणि तो पैसा या आमच्या प्रभागामध्ये बालाजीराव कल्याणकर साहेब प्रत्येक वार्डामधल्या प्रत्येक रस्त्याला, नाल्याला, माणसाला किंवा त्यांचं जे काही असेल, घरकुलं असतील, ज्या काही समस्या असतील, या सर्व समस्याला मी तोंड देणार आहे आणि आमच्या हातून सेवा करून घेणार आहेत. आम्ही सेवा करण्यासाठी या वार्डामध्ये आम्ही उभा टाकलोत. याच वार्डामधले आहोत, याच गल्ल्यामधले आहोत, इथंच आहे की नाही जगणार आहोत आणि इथूनच आहे की नाही आम्ही शेवटचा श्वास घेणार आहोत. म्हणून ह्या ज्या काही समस्या आहेत ह्या आमच्या स्वतःच्या समस्या आहेत आणि या वार्डामध्ये एकही रुपयाचं काम झालं नाही. मी माझ्या या सर्व जनतेंना एक सांगतोय की बाबा हे जे अशोकराव चव्हाणचं जे पॅटर्न या नांदेडला लागलेलं आहे तर हे पॅटर्न आता बंद केलं पाहिजे. सगळे मतदार आहे की नाही जागृत झाले पाहिजे. जे बाबासाहेबांना तुम्हाला संविधानाचा हक्क दिला आहे, यांचे पैसे आमच्या काही कामाचे नाहीत. या पैशामुळं आम्ही मतदान दिलोत आणि या मतामुळं आमचं जीवन उद्ध्वस्त होऊन बसले, आमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन बसले, आमचं सर्व जीवन आहे की नाही उद्ध्वस्त होऊन बसले. एवढंच या ठिकाणी बोलतो मी.
आपलं प्राधान्य कोणत्या समस्या सोडवणार?
हां, समस्या आहे की नाही की रस्ते आहेत, लाईट आहेत, नाल्या आहेत, लाईट हे आहेत, स्वच्छतावर आहे. आणि महानगरपालिकेनं या सर्व वस्त्यांवर आहे की नाही जो कर वाढविलेला आहे तर त्या करसाठी आणि इथल्या पोलीस प्रशासनानं या माझ्या दलित वस्तीमधल्या तरुण कार्यकर्त्यांवर विनाकारण गुन्हे दाखल करून शहरामध्ये कुठेही जरी कुठलाही जरी कांड घडला तर हे पोलीस प्रशासन आमच्या वस्तीनं येऊन आमच्या पोरायला उचलते आणि खोटे गुन्हे दाखल करते. त्याच्यासाठी मी सर्वात मोठा एक नाही प्रश्न या ठिकाणी लढणार आहे आणि या वार्डाचं संरक्षण करणार आहे. आम्ही सर्वजण करणार आहोत.
प्रताप पावडे साहेब आहेत, उमेश दिघे साहेब आहेत, आमचे जवळगावकर साहेब आणि मी आहे. आम्ही स्वतः आहे की नाही लढणार आहोत. 5 वर्ष आहे की नाही आम्ही करून दाखवणार आहोत. आम्ही 5 वर्षामध्ये जर काही जर केलं नाही तर पुढचे 5 वर्ष किंवा पूर्ण जीवन मी तर स्वतः आहे की नाही या राजकारणापासून संन्यास घेणार आहे.
आवय शहरामध्ये वाढलेली आहे, त्याच्यामुळे नऊ तरुणाचं भविष्य अंधारात होण्याची शक्यता आहे.
हो. हो.
तर यावर आपला काय आहे, काय भूमिका राहणार भविष्यात?
काहीच नाही. या अशोकराव चव्हाण साहेबाचे इथले सर्व सर्व पोलीस प्रशासन आहे, SP त्यांचा आहे, कलेक्टर त्यांचा आहे आणि माझी भूमिका हीच राहील, यांच्यासाठी आहे की नाही संघर्ष करेल, यांच्यासाठी मी लढेल, यांच्या विरोधामध्ये आंदोलन लावील, मोर्चे लावील.
आपली भूमिका काय राहणार?
आणि आमचा मुख्यमंत्री आहे, आमचा उपमुख्यमंत्री आहे या महाराष्ट्रामध्ये आणि एकनाथ शिंदे साहेब उद्याचे मुख्यमंत्री आहेत, म्हणून हा महाराष्ट्र सर्व इथल्या बहुजनाच्या किंवा शिवसेनेच्या हातामध्ये एवढं सांगेल मी. आणि यांच्यासाठी आहे की नाही सतत लढत आलो आणि सतत लढत राहील.
आव्हान काय करणार तुम्ही मतदारांना?
आव्हान आहे की नाही सर्व जनतेला एक करेल की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये जे बी कामं केले ते तुमच्या डोळ्यापुढे आहेत. तसेच ज्यांनी बालाजीराव कल्याणकर साहेबाला या उत्तरमधून निवडून दिलेत त्यांचे सर्व कामं आपल्या डोळ्यापुढे आहेत. मी एवढंच आव्हान करेल की एकनाथ शिंदे साहेबाला आणि बालाजीराव कल्याणकर साहेबांनी या उत्तरमध्ये जेवढे बी उमेदवार दिलेत त्या सर्वांना मी आवाहन करणार आहे की त्या उमेदवारांना सर्व जनतेनं हजारो लाखोच्या मतांनी त्यांना निवडून द्यावं आणि महानगरपालिकेच्या त्या इमारतीवर शिवसेनेचा झेंडा फडकावं. प्रत्येकाने मतदान आमच्याच युतीला करावं किंवा आमच्याच धनुष्यबाणाला करावं, एवढंच या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो.
नमस्कार, मी उमेश शिवानंद डिगे, शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 6 ब या प्रभागामध्ये गेल्या 10 वर्षापासून मी काम करत आहे आणि आमदार साहेब बालाजीराव कल्याणकर तसेच हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभागात जोमाने काम करत आहोत. नागरिकांच्या समस्या, कचरा गाडी, नळाचं पाणी असो, लाईट असो, ड्रेनेज लाईनच्या समस्या असो, याकडे या लोकांनी, माजी नगरसेवकांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे या गेल्या 10 वर्षापासून आमदार साहेबासोबत तसेच आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या सोबत हे काम आम्ही गेल्या 5 वर्षापासून 10 वर्षापासून करत आहोत. मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल की हे लोक जे आलेले आहेत बाहेरचे आपल्या अंगावरती, हे लोक एक पण आपल्या प्रभागातलं नाही आहे. त्याच्यामुळे नागरिकांना एवढंच आवाहन करेन की धनुष्यबाण या बटनावरील बटन दाबून आम्हा चौघांना प्रचंड मताने विजय करा आणि प्रभागाचा अजून विकास करून घ्या. जय महाराष्ट्र.
नाव सांगा आणि थोडक्यात.
मी प्रताप दिलीपराव पावडे, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आहे. जे काही आता ताईने जे काय समस्या सांगितल्यात ते आम्ही कठोरतेने सोडवण्याचा प्रयत्न करू.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला असं आवाहन करतो की जे मागचे जे नगरसेवक होते वार्डाच्या बाहेरचे होते, यावेळेस बालाजीराव साहेबांनी वार्डामधले उमेदवार दिलेत, त्यामुळं सर्व जनतेने आम्हाला पॅनलला निवडून द्यावे और काम करून घ्यावे आमच्याकडून.
हां, नाव सांगून.
मी मुकुंद जवळगावकर, माजी नगरसेवक आणि माझी पत्नी उभा आहे सारिका जवळगावकर. त्याचबरोबर प्रताप पावडे, उमेश दिघे, माधवदादा जमदाडे यांची आई. आम्ही चारही उमेदवार धनुष्यबाणावर उभा असून आम्ही बालाजी कल्याणकर यांचे एकदम निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि वार्डाच्या विकासासाठी आम्ही तत्पर आहे. उमेश दिघे असतील, जमदाडे दादा असतील किंवा प्रताप असतील, ते त्यांचे काकांची मिसेससुद्धा म्हणजे आमच्या मित्राची मिसेस होती नगरसेविका माझ्याबरोबरच. तर आम्ही विकासासाठी अत्यंत तत्पर आणि काम करण्यासाठी अग्रसी आहे. उमेशचं पण काम अतिशय जोरात आहे. मी पण माझ्या भागात जोरात काम करतो. कुठल्याही प्रकारची आम्ही थांबत नाहीत आणि कल्याणकर साहेबांच्या माध्यमातून 3000 कोटी रुपयाचे कामं दिलेले आहे. आम्ही जिथं जिथं सुचवले, प्रताप असेल, जमदाडे दादा असतील किंवा उमेश असेल, जिथे जिथं आम्ही समाज मंदिर असतील, मंदिरं असतील, ड्रेनेज असेल, रोड असतील, गार्डन असतील, स्ट्रीट लाईट असतील, आम्हाला आमदार साहेबांनी कधीच नाराज केलं नाही. वाटेल तिथं आम्हाला हजारो रुपयाचा फंड देऊन सगळ्या नागरिकांच्या सुखसोयीसाठी त्यांनी एकदम चांगले काम केलेले आहे आणि सर्वजण आमदार साहेबांच्या ह्या कार्याला पाहून घाबरून गेलेले आहेत. आणि आमदार साहेबांना जे पाठीत खंजर खुपसायचा प्रयत्न केला त्याचा सर्व जनतेंनी बदला घेतला पाहिजे, जेणेकरून हिंदुत्व हे टिकलं पाहिजे. आमची सर्वांना नागरिकांना व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की येणाऱ्या 15 तारखेला धनुष्यबाण ह्या निशाणीवर आपण मतदान करून सर्व चारीच्या चारी उमेदवारांना निवडून द्यावे प्रचंड मताने, ही सर्वांना नम्र विनंती.